नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पास्ताची रेसिपी बघणार आहे. ते पण आपले घरचे जे मसाले असतात त्याच्यापासून आपण पास्ता कसा बनवू शकतो ते आज आपण बघायचं आहे. चला तर मग पास्ता रेसिपी बनवूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे जे जे नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत जाईल. पास्ता बनवायला हे एक पास्ताचं पॅकेट घेते मी. 200 ग्राम पास्ता आहे याच्यामध्ये. हे असे आहेत, त्यांना आपण टोपामध्ये आधी शिजवणार आहे. शिजवण्यासाठी टोपाला थोडं आधी खाली तळाला तेल टाकून घ्यायचं आहे, तेल लावून घ्यायचं तेल टोपाला पूर्ण, म्हणजे आपला पास्ता शिजवताना खाली चिकटणार नाही. त्याच्यात पास्ता टाकते, त्यात 1 ग्लास पाणी टाकते. पास्ता भिजेल एवढा पाणी टाकायचं आपल्याला त्याच्यात थोडं वरती, म्हणजे आपला पास्ता चांगला शिजेल. टोपाच्या वर येईपर्यंत, पास्त्याच्या वर येईपर्यंत आपल्याला पाणी ठेवायचं त्याच्यात. आता हे गॅसवर आपण शिजवायला ठेवूया. गॅस चालू केला आहे मी, हे पास्ता शिजवून घेते. पास्ता आपला चांगला शिजला आहे. आता मी गॅस बंद करते. खाली टोपाला थोडंसं तेल लावलं, त्याच्यामुळे बिलकुल आपला पास्ता चिकटला नाही आहे टोपाला. एक ड्रॉप फक्त तेल टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. आता हा आपण गाळून घेऊया. असा पास्ता सर्व मी चाळणीवर काढून घेतला आणि त्याच्यावर थंड पाणी ओतलं आहे गरम असतानाच, म्हणजे जसा सुटसुटीत होतो चांगला. आता याला आपण फोडणी देऊया. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी कढई ठेवली आहे मी गॅसवर, त्यात तेल टाकते 1 चमचा, त्यात कांदा टाकते, एक मोठा कांदा घेतला आहे. कांदा छान गुलाबी करून घ्यायचा आहे. कांदा आपला छान गुलाबी होतोय. कांदा आपला छान गुलाबी झाला आहे. त्याच्यात चिमूटभर हळद घालते मी, 1 चमचा लाल तिखट घालते, 1 चमचा गरम मसाला घालते, 1 चमचा शेजवान चटणी टाकते. हे सर्व मिक्स करून घेऊया.
मसाले आपले चांगले सर्व मिक्स झालेत. आता याच्यात मी टॅमॅटो टाकते. तुम्हाला टॅमॅटो केचप टाकायचा, टॅमॅटो केचप पण टाकू शकता. 1 चमचा, एक मोठा आणि अर्धा टॅमॅटो टाकला आहे मी. 1.5 टॅमॅटो टाकला आहे. टॅमॅटो चांगले नरम करून घेऊया. आता मिक्स केलेत मी, झाकून थोडा नरम करूया त्याला. चवीनुसार मीठ पण टाकून घेते मी त्यात, म्हणजे आपले मसाले लागणार पण नाहीत आणि टॅमॅटो चांगला स्मॅश होईल. झाकून ठेवूया. टॅमॅटो नरम झाला आहे चांगला, जरा स्मॅश करून घेऊया त्याला चमच्याने उलट्या साईडने. आपल्या ग्रेव्हीचा रंग पण किती सुंदर आला आहे. थोडा वेळ अजून झाकून ठेवूया. टॅमॅटो पण आपले छान सॉफ्ट झालेत, थोडे स्मॅश पण केलेत मी त्याला. आता पास्ता टाकते मी त्याच्यामध्ये. पास्ता टाकून घेतला, आता त्याला मिक्स करून घेते. कलर पण किती सुंदर आला आहे आपल्या पास्त्याचा, बघू शकता तुम्ही. छान मिक्स झाला आपला पास्ता. त्यात 1 चमचा मी टोमॅटो केचप टाकते आणि थोडं चवीसाठी थोडंसं मॅगी मसाला टाकते. ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही टाकायचं तर नाही टाकू शकता, नको असेल तर नाही टाकलात तरी चालेल. हे सर्व मिक्स करून घेते. एकत्र करून घेतलं आहे मी. आता 1 मिनटं त्याला झाकण ठेवूया. आपला पास्ता रेडी आहे. पास्ता आपला रेडी आहे. आता सर्व करूया आपण. छान सुगंध पण सुटला आहे आपल्या पास्त्याचा, एकदम स्पायसी. रंग पण किती छान आला आहे, बघू शकता तुम्ही. कशी वाटली पास्त्याची रेसिपी तुम्हाला घरगुती मसाल्यांपासून बनवलेली, नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून पण माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे, ते क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढे ज्या ज्या नवनवीन रेसिपी येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल.